चलो गर्दी हो गई बाजू.
लौटाएंगे ये किस्मत में.
अरे ऐसे होना अपने बाप.
अरे लाईव्ह नाही ना भैया ती.
मागच्या वेळेचं काय काय बघ ना.
लाईव्ह दाखवली.
हम्म. हाँ, अभी लिंक मैं तेरे को डालता. नेटच्या प्रॉब्लेममुळे क्लिअरिटी लय फरक पडतो लगेच फटकन.
हाँ.
हो गया ना? नमस्कार, शिवमुद्रा बॅटरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोडत क्रमांक सात या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांना कॉईन दाखवण्यात येत आहेत. कॉईन एक ते शंभर या ठिकाणी दाखवलेले आहे. कॉईन एकशे एक पासूनच्या पुढच्या कॉईन या ठिकाणी आपण पाहू शकता. इधर दिख रहा ना?
आहे क्लिअर.
या ठिकाणी विजेते असलेल्या कॉईन बाजूला काढलेल्या आहेत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी कॉईन क्रमांक अडतीस, कॉईन क्रमांक बावन्न, जे की पहिल्या दुसऱ्या क्रमांकाचे विजेते होते. कॉईन क्रमांक एक, कॉईन क्रमांक एकशे त्रेचाळीस, कॉईन क्रमांक दोनशे नऊ, दोन अठरा ह्या विजेते असल्यामुळे ते या ठिकाणी आपण बाजूला काढून ठेवलेले आहेत. तसेच कॉईन क्रमांक तीनशे अकरा ते तीनशे तेहतीस थोडे खाली लाईन केलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण सर्व कॉईन आता दाखवलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी उपस्थित सभासदांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सोडत क्रमांक सात होत आहे.
चला.
या इकडे अलीकडे या सगळे. अतिक राजे
ऐसे होऊन जाएगा.
काय होतं तुम्ही
जाऊ.
नाही
तर शिवमुद्रा बॅटरीचा सोडत क्रमांक सात या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण आता या ठिकाणी सर्व कॉईन पूर्ण सर्व सविस्तरपणे दाखवलेले आहेत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो हा कॉईन बॉक्स आहे, याच्यामध्ये आपण कॉईन ठेवत असतो. सर्वांनी कॉईन चेक केलेले आहेत. आता या कॉईन आपण या बॉक्समध्ये आपण भरणार आहोत.
मैं क्या बोला, न्यूटन चालू कर ढाका में कोई ना यहाँ पे बस को खाली मतलब काय काय आम्हाला लक्ष. नहीं. हाँ, देखो जाके देखो देखो जनता को खलास ये बात अभी क्या हुआ खड़े
काढले.
मैं देखता हूँ.
हॅलो
हाँ
या ठिकाणी सर्व कॉईन आपण या बॉक्समध्ये बंद केलेले आहेत.
हो.
या ठिकाणी या पूर्ण कॉईन बॉक्स बंद झालेले आहेत. आता पूर्णपणे
रोखून मार कॅमेरा घ्या.
नाही चालू असताना नका सोडू कॅमेरा.
धरून हा एक हरवा.
सेंटरमध्ये घे.
या ठिकाणी आता सोडत क्रमांक सात साठी कोण काढणार?
ये
सोड म्हणजे येते का? या ठिकाणी एक आपले सभासद आहेत जे की या ठिकाणी कॉईन काढणार आहेत.
ये
तुम्हाला कॉईन काढायचे आहे.
ऐसले तो घुमाता कैमरा सर जस्ती माहिती.
पाहत आहात.
अमोल, सगळे पॉईंट सेंटरमध्ये.
आपला चेहरा पाठीमाग करा आणि नाही तसं पूर्ण नाही हलत.
नाही नाही, फक्त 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 तिकडे बघा असं.
हलवा जरा आतमध्ये.
हलवा तुम्हाला जोपर्यंत वाटतो तोपर्यंत आणि कॉईन काढा, पूर्ण हलवा.
झूम करू.
कॉईन क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव या ठिकाणी विजेते ठरलेले आहे. कॉईन क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव.
एक किसका है ना?
एकच बल करा.
लवकरच या ठिकाणी विजेचं नाव घोषित करण्यात येईल. व्हिडिओ चालू राहू.
चालतो.
अठ्ठ्याऐंशी रविवारी अठरा निघलाय, वर अठ्ठ्याण्णव निघला. आपलं अठ्ठ्याऐंशी.
कॉईन क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. झूम करते कॉईन क्रमांक.
हा काय एकशे अठ्ठ्याण्णव.
हे इकडे राख.
जरा.
ढाकणे पोपट पांडुरंग मिरकाळा यांना या ठिकाणी आणि बॅटरी लागलेली आहे. ढाकणे पोपट मिरकाळा, कॉईन क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. व्यवस्थितपणे कॉईन घ्या. ढाकणे पोपट पांडुरंग मिरकाळा यांना या ठिकाणी कॉईन लागलेली आहे. धन्यवाद. तुम्हाला कार्यकर्ता.
नाही नाही, अनिलने विकलेलं ते इथं दुकानावरून काढ नेलेलं त्याने, पोपटराव मिरकळायचे दुकानदार.
आपलं उद्घाटन.